गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्रीचरण श्री गुरुचे ते नमस्कारो नियाता. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. न करी रे संग न करी रे संग राहे रे निश्चळ, लागो नेदी मळ ममतेचा. या नावे अद्वैत खरे ब्रह्मज्ञान अनुभवा वाचून बडबडते. इंद्रियांचा जय इंद्रियांचा जय वासनेचा क्षय, संकल्पाही वरी नये मन. या नावे अद्वैत खरे ब्रह्मज्ञान अनुभवा वाचून बडबडते. तुका म्हणे नये जाणीव अंतरा, तुका म्हणे नये जाणीव अंतरा, अंतर्या थारा आनंदाचा. या नावे अद्वैत खरे ब्रह्मज्ञान अनुभवा वाचून बडबडते. चिंतनाकरता निवडलेला अभंग जगद्गुरु तुकाराम महाराजांचा चार चरणाचा अद्वैत ब्रह्मज्ञान म्हणजे काय किंवा अद्वैत ब्रह्मज्ञान झालं आहे असं कधी ओळखावं किंवा ज्याला झालं आहे त्या व्यक् त्या व्यक्तीला किंवा त्या साधकाला कसं ओळखायचं हा सांगणारा अतिशय महत्त्वाचा परमार्थातला अतिशय महत्त्वाचा साधकासाठी असलेला असा हा अभंग आहे. या अभंगामध्ये जगद्गुरु तुकाराम महाराज अद्वैत ब्रह्मज्ञान म्हणजे काय हे सांगतायत. अद्वैत ब्रह्मज्ञान एखाद्या साधकाला झालं किंवा खरं ब्रह्मज्ञान एखाद्या साधकाला झालेलं आहे हे कसं ओळखायचं, तर त्या साधकाची जर स्थिती अद्वैत ब्रह्मस्थिती ज्या साधकाची झालेली आहे किंवा अद्वैत स्थिती ज्या साधकाची साध्य झालेली आहे अशा साधकाला खरं ब्रह्मज्ञान झालेलं आहे असं ओळखावं असं जगद्गुरु तुका तुकाराम महाराज सांगतायत. मग ज्याची अद्वैत स्थिती झालेली नाही किंवा ज्याला अद्वैत प्राप्त झालेलं नाही असे जर कोण ज्ञानाच्या गोष्टी करत असतील तर ती फक्त व्यर्थ बडबड आहे.
खरं ज्ञान कोणतं? तर ज्या ज्याला अद्वैत स्थिती प्राप्त झालेली आहे त्यालाच खरं परमार्थाचं ज्ञान झालेलं आहे, किंवा स्वतःचं ज्या त्याला ज्ञान झालेलं आहे किंवा परमात्म्याचं त्याला ज्ञान झालेलं आहे असं म्हणता येईल. मग हे अद्वैत म्हणजे काय आणि द्वैत म्हणजे काय? द्वैत म्हणजे दोन गोष्टी, प्रत्येक गोष्टीला दुसरी विरुद्ध गोष्ट, त्याला द्वैत म्हणायचं. मग हे अद्वैत ब्रह्मज्ञान होतं कधी? तर त्यासाठी पहिल्या चरणामध्ये त्याचे उपाय सांगितलेले आहेत. मग पहिल्या चरणामध्ये जगद्गुरु तुकार तुकाराम महाराज सांगतात की न करी रे संग, कुणाचा संग करू नको. पण संग करू नको म्हणजे नक्की कुणाचा? जगद्गुरु तुकाराम महाराजांचे शब्द इतके हलके नाहीत की ते फक्त लोकांचा संग करू नको असे म्हणतील, इतका हा अभंग हलका नाही. न करी रे संग, पण कुणाचा संग? मायबाप हो, परमार्थ हा एकांताचा विषय आहे, परमार्थ हा स्वतःचा विषय आहे, परमार्थ हा सार्वजनिक विषय नाही, परमार्थ हा लोकांतात करायचा विषय नाही, परमार्थ हा लोकांमध्ये बसून करायचा विषय नाही, परमार्थ हा एकांतामध्ये बसून करायचा विषय आहे. लोकांचा संग किंवा बहिर्गोष्टींचा संग, ज्या गोष्टी आपल्याला स्वतःपासून दूर घेऊन जात आहेत किंवा ज्या गोष्टी आपल्या आपली यात्रा बाहेरच्या दिशेनं करू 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 घालतायत किंवा करायला लावतायत, ज्या गोष्टी आपल्याला बाहेरची यात्रा, स्वतःपासून दूरची यात्रा ज्या ज्या गोष्टी आपल्याला करवतायत त्या गोष्टींचा संग सोडायला जगद्गुरु तुकाराम महाराज सांगतायत. मग ते लोक असतील, कोण नातेवाईक कुणाचे असतील की बाबा जे ज्यांच्यामुळं आपलं परमार्थामध्ये लक्ष लागत नाही. मग अशा अनेक गोष्टी आहेत. मोबाईल आपलं सर्वस्व होऊन बसलेलं आहे, त्याच्यामुळं आपण स्वतःकडे वळतच नाही. थोडं जरी अस्वस्थ वाटायला लागलं लगेच मोबाईल आपल्या जवळ आहे, माणसं नसली तरी मोबाईल आहे, मोबाईलमध्ये तीच माणसं परत आहेत. म्हणजे प्रत्यक्ष एखाद्या माणसाबरोबर बोलण्याची सुद्धा आज गरज नाही, मोबाईलमध्ये तो माणूस आहेच, त्याला लगेच मेसेज करू शकतो आपण, फोन करू शकतो. मोबाईल सर्वस्व बनलेला आहे. अगदी झोपताना सुद्धा जो जवळ आहे त्याचं नाव मोबाईल. म्हणजे इतका आपण त्याचा संग स्वतःला लावून घेतलेला आहे.
पण हा मोबाईल आतली यात्रा आपली घडवत नाही, म्हणजे स्वतःकडं जाण्याची यात्रा हा मोबाईल आपली घडवून देत नाही. किंवा त्याच्यासारख्या असणाऱ्या अनेक गोष्टी असतील ज्या ज्या आपल्याला आतमध्ये जाऊन देत नाही, अंतर्यात्रा करून देत नाहीत, अशा गोष्टींचा संग सोड असं तुकाराम महाराज सांगतायत. न करी रे संग. अजून कुठल्या गोष्टी? तर विषयांचा संग, विषयांचा संग करू नको. विषय इंद्रिय भोगत असतात, इंद्रियांना विषय असतात. पाच ज्ञानेंद्रिय आहेत, पाच कर्मेंद्रिय आहेत. नाकाचा विषय आहे गंध घेणं. मग गंध दोन प्रकारचा आहे, तिथं द्वैत आहे. सुगंधाला अंतःकरणाला सुख होणार, पण दुर्गंधाला अंतःकरण दुःखी होणार. म्हणजे विषयांचा संग पकडल्यामुळं द्वैत निर्माण होते, सुखदुःख निर्माण होते सुगंध दुर्गंधामुळं. डोळ्याचा विषय आहे पाहणे, सुंदर गोष्ट बघितली अंतःकरणाला सुख होणार, तीच कुरूप गोष्ट बघितली तर अंतःकरणाला दुःख होणार. म्हणजे डोळ्यामुळं सुद्धा हे अंतःकरण आहे ते द्वैतामध्ये पडते किंवा द्वैत निर्माण होते. कानाचा विषय ऐकणे, चांगल्या गोष्टी स्तुती कानावर पडली तर अंतःकरण अंतःकरणाला सुख होणार, जर निंदा कानावर पडली अंतःकरणाला दुःख होणार. म्हणजे कान सुद्धा द्वैत निर्माण करतायत. जिभेला चांगल्या गोष्टी खायला मिळाल्या, गोड खायला मिळालं अंतःकरण सुखी होणार, कडू खायला मिळालं अंतःकरण दुःखी होणार. म्हणजे जीभ सुद्धा द्वैत निर्माण करते. अशी सगळी ज्ञानेंद्रिय द्वैत निर्माण करतायत. कर्मेंद्रिय सुद्धा द्वैत निर्माण करतायत. चांगली कर्म केली, हातानं चांगली कर्म केली पुण्य होईल, वाईट कर्म केली पाप होईल. इथं सुद्धा द्वैत निर्माण होते. मग हे द्वैत जोपर्यंत आहे तोपर्यंत अद्वैत ब्रह्मज्ञान किंवा अद्वैत स्थिती साधकाची साधली जाऊ शकत नाही. आणि जोपर्यंत साधकाची स्थिती अद्वैत होत नाही तोपर्यंत खरं ब्रह्मज्ञान होऊ शकत नाही. आणि साधकाची अद्वैत स्थिती झाल्यानंतर जे काही खरं ब्रह्मज्ञान साधकाला प्राप्त होणार आहे ते ब्रह्मज्ञान शब्दाने सांगता येत नाही. साधकाची स्थिती एकदा अद्वैत झाली की पुन्हा साधक शक्यतो मौन होतो, कारण त्याला अनु आलेली अनुभूती तो दुसऱ्याला सांगूच शकत नाही, शब्दात मांडू शकत नाही. ते खरं ब्रह्मज्ञान.
बाकीची सगळी व्यर्थ बडबड आहे. मग हेच तुकाराम महाराज दुसऱ्या चरणामध्ये सांगतायत की या नाव अद्वैत खरे ब्रह्मज्ञान अनुभवा वाचून बडबडते. जर सांगत असेल तर त्याचा अर्थ आहे ती अनुभव न घेता केलेली निव्वळ बडबड आहे. आणि अनुभव जर खराच आला असेल तर तो सांगता येत नाही खऱ्या ब्रह्मज्ञानाचा. मग त्यासाठी उपाय आहे न करी रे संग, संग करू नको. ज्या ज्या गोष्टी बहिर्यात्रा करायला लावतायत त्या गोष्टींचा संग करू नको. मग त्या गोष्टी कोणत्या? तर इंद्रियांचे विषय आणि आपण वापरत असलेल्या अनेक गोष्टी, त्यांचा संग सोडून एकांतात आलं पाहिजे. जगद्गुरु तुकाराम महाराज आपल्याला माहित आहे भंडारा डोंगरामध्ये ज्यावेळेस परमार्थाकडे ते वळले त्यावेळेस ते एकटे जाऊन बसायचे, साधना करायचे, तेव्हा त्यांना साक्षात्कार झाले. अनेक संत मंडळी एकांतामध्ये बसायची, साधना करायची, तेव्हा त्यांची अद्वैत स्थिती त्यांच्या त्यांना प्राप्त झाली. म्हणून न करी रे संग. दुसरा उपाय राहे रे निश्चळ. पुढे जगद्गुरु तुकाराम महाराज सांगतायत की निश्चल राहा. मग निश्चल म्हणजे काहीतरी चंचल असलं पाहिजे. मग हे स्थूल शरीर आहे, हे काय, हे कुणाच्या तरी प्रेरणेनं चालते, ते स्वतः चंचल नाही. मग या शरीरामधलं चंचल काय आहे? हे शरीर अनेक तत्वांनी बनलेलं आहे. पंचमहाभूत आहेत, पाच ज्ञानेंद्रिय आहेत, पाच कर्मेंद्रिय आहेत, त्यांचे पाच पाच विषय आहेत आणि शेवटचं आहे ते अंतःकरण चतुष्टय. मग त्या अंतःकरण चतुष्टयामध्ये मन आहे, बुद्धी आहे, अहंकार आहे आणि चित्त आहे. मन, बुद्धी, चित्त, अहंकार हे चतुष्टय. हे चतुष्टय चंचल आहे, अंतःकरण चंचल आहे, यामधलं मन चंचल आहे, बुद्धी चंचल आहे, चित्त चंचल आहे. मग हे चंचल आहे हे जगद्गुरु तुकाराम महाराज सांगतायत की हे स्थिर करा, हे स्थिर कर, मग तुझी तुला अद्वैत ब्रह्मस्थिती प्राप्त होणार. आता बघा, मन संकल्प विकल्प करत राहतं, म्हणजे द्वैत निर्माण करते. चित्त एकतर भूतकाळातला कश कोणत्या तरी गोष्टींचा शोक करत बसतं किंवा भविष्यकाळाची चिंता करत बसतं. मग ते वर्तमानामध्ये ते स्थिर करायचं आहे, तेव्हा अद्वैत स्थिती प्राप्त होणार आहे.
बुद्धी तर्कवितर्क करत राहते, चांगलं वाईट याचा विचार करत राहते, सतत विचार करत राहते. दिवसामध्ये कितीतरी तर्कवितर्क बुद्धी करत असेल. म्हणजे हे सुद्धा द्वैत निर्माण, बुद्धी सुद्धा द्वैत निर्माण करते. मग हे चं या ज्या चंचल गोष्टी आहेत यांना जर स्थिर केलं, राहे रे निश्चळ, यांना जर स्थिर केलं तर या नावे अद्वैत खरे ब्रह्मज्ञान, तर अद्वैत स्थिती प्राप्त होणार. आणि पुढं जगद्गुरु तुकाराम महाराज सांगतायत की लागो नेदी मळ ममतेचा, ममतेचा मळ लागू देऊ नको, कारण ही ममता सुद्धा काय द्वैतात पाडणार आहे, अद्वैत स्थिती तुझी होऊ देणार नाही. कारण ममता म्हणजे शेवटी माया. परमात्म्याला मायेचा संग लागला आणि ह्या हा एवढा सगळा उपद्व्याप सृष्टीचा परमात्म्याला पाहावा लागला संग केल्यामुळे. आधी परमात्मा एकटाच होता, एकांतात होता. असं म्हणतात की त्याला बाबा कर्मेना म्हणून माया निर्माण केली आणि त्या मायेच्या संगानं हे सगळं निर्माण झालं. म्हणजे संगतीनं एवढं सगळं निर्माण होते, संघानं. पण संघ कुणाचा पकडायचा? जे आपल्याला आतली यात्रा करायला मदत करतायत अशा गोष्टींचा संघ पकडायचा, बाकी सगळ्यांचा संघ सोडायचा. हे जगद्गुरु तुकाराम तुकाराम महाराजांनी स्पष्ट सांगितले. आणि ममतेचा मळ लागू द्यायचा नाही. आता ममता म्हणजे नक्की काय, त्यासाठी एक उदाहरण मी तुमच्या पुढे मांडतो. अनेक कीर्तनकारांकडून मी हे ऐकलेलं उदाहरण आहे. ते वेगळ्या पद्धतीनं सांगतात, मी थोडं वेगळ्या पद्धतीनं मांडतोय, ममतेसाठी मांडतोय. माया ममता काय असेल ते, मोह. कीर्तनकार सुरुवात करतात की बाबा एक एक ऋषी राहत होता किंवा एक साधू जंगलामध्ये झोपडी करून राहत होता. दिवसभर साधना करायचा, फळं कंदमुळं खायचा, पुन्हा साधना करायचा, असं त्याचं जंगलामध्ये चालू होतं. एकटाच राहायचा एकांतामध्ये. कीर्तनकार सांगतात की त्याच्या झोपडीमध्ये उंदीर झाले, मग त्याला मांजर आणू वाटले वगैरे वगैरे. पुढ पुढचं ते मी सांगणारच आहे, पण मी थोडं वेगळ्या पद्धतीने मांडतो की एक मांजर फिरत फिरत तिथं आलं आणि साधूच्या त्या झोपडीजवळ साधू साधना करत होता आणि तिथं मांजर येऊन ते वरडायला लागले.
मांजराला भूक लागलेली होती, त्याला वरडताना पाहून साधूला वाईट वाटलं की हे मांजराला भूक लागली, याला आपण काही देऊ शकत नाही, आपण फळं कंदमुळं खाणारे खाणारा, हे मांजर काय ते खाणार नाही, ह्याला एकतर उंदरं पाहिजेत किंवा दूध पाहिजे. आता उंदरं काय आपण पकडू शकत नाही, ते आणायची कुठनं? मग साधूला वाटलं याला दूध आपण पाजू शकतो. मग दूध पाजायला दूध कुणाचं काढायचं? मग गाय पाळायला पाहिजे. हे कशामुळे कशामुळे झालं? ममतेचा मळ. साधूच्या अंतःकरणाला ममता चिकटल्यामुळं, त्या मांजरावर ममता बसल्यामुळं साधूच्या अंतःकरणाला ती चिकटली आणि त्यानं तो गाय घेऊन आला. एक गाय घेऊन आला, गायला चारा टाकायचा, धार काढायचा, दूध थोडं मांजराला द्यायचा, स्वतः पण प्यायचा, स्वतःच पण भागायला लागलं, मांजर शांत झालं, मांजराचं पण भागायला लागलं. पण आता गायला सांभाळायचं कोण? साधना करायची, गायला सांभाळायचं, तिला दिवसभर चारा आणायचा, धुवायचं, पाणी पाजायचं, धार काढायची, हे सगळं करायला कोणतरी पाहिजे. मग शेवटी असं कीर्तनकार सांगतात की शेवटी त्यानं एका एका बाईला तो स्त्रीला घेऊन आला, तिच्यावर लग्न केलं आणि पुढे त्याचा संसार चालू झाला. म्हणजे साधू होता आणि या ममतेच्या संगतीला लागला आणि संसार चालू झाला, द्वैतामध्ये पडला. अद्वैत होण्यासाठी जंगलामध्ये गेला होता, तो द्वैतामध्ये पडला. मग ममतेचा मळ लाग चित्ताला जर लागला तर आपण द्वैतामध्ये पडतो, साधक द्वैतामध्ये पडतो आणि अद्वैत स्थितीपासून तो दूर होतो आणि खरं ब्रह्मज्ञान त्याला प्राप्त होत नाही. म्हणून खरं ब्रह्मज्ञान प्राप्त करायचं असेल तर जगद्गुरु तुकाराम महाराज सांगतात, न करी रे संग राहे रे निश्चळ आणि लागो नेदी मळ ममतेचा, या नावे अद्वैत खरे ब्रह्मज्ञान. द्वैत ज्यावेळी जातं, अंतःकरण ज्यावेळी स्थिर होतं त्यावेळेस द्वैत जातं आणि द्वैत गेल्यानंतर साधकाला अद्वैत ब्रह्मस्थिती प्राप्त होते. अद्वैत ब्रह्मस्थिती म्हणजे काय, की त्याला द्वैत दिसतच नाही कुठं. म्हणजे मी आहे, मी आहे हे हा अहंकार सुद्धा हे हे सुद्धा द्वैतच आहे. म्हणजे अंतःकरण चतुष्टयामधला जो अहंकार आहे तो अहंकार म्हणजे काय, मी असण्याची जाणीव किंवा माझी जाणीव, मी कोणतरी वेगळा आहे, परमात्म्यापेक्षा वेगळा आहे याची जाणीव म्हणजे तो अहंकार आहे. मग ती जाणीव सुद्धा राहत नाही. तो अहंकार ज्यावेळेस जातो की मी हा कोण वेगळा नाही, मी म्हणजे परमात्माच आहे आणि परमात्मा म्हणजे मीच आहे, हे सगळं दिसतंय हे परमात्माच आहे, असं ज्यावेळेस सगळं राममय होतं किंवा परमात्मामय सगळं होतं, जिकडं तिकडं परमात्माच दिसू लागतो, अशी स्थिती म्हणजे अद्वैत स्थिती आहे.
आणि ज्यावेळेस परमात्मा सोडून सुद्धा वेगळं काहीतरी दिसतंय किंवा वेगळं काहीतरी जाणवतंय तोपर्यंत द्वैत आहे. जेव्हा सर्वस्वच परमात्मा होईल, सर्व काही परमात्माच होईल, त्यावेळेस अद्वैत ब्रह्मस्थिती प्राप्त झाली अशी म्हणता येईल. मग पुढे जगद्गुरु तुकाराम महाराज सांगतायत की ही अद्वैत ब्रह्मस्थिती प्राप्त झाली हे ओळखायचं कसं, त्याची चिन्ह कोणती? तर इंद्रियांचा जय. ज्यानं इंद्रियावर विजय मिळवलेला आहे किंवा ज्याची इंद्रियांची लगाम ज्याच्या हातात आलेली आहे, इंद्रिय ज्याच्या मुठीत आहेत, इंद्रियावर ज्यांनी विजय विजय मिळवलेला आहे, असे साधक त्यांना खरं ब्रह्मज्ञान झालेलं आहे, त्यांची स्थिती अद्वैत झालेली आहे असं त्या साधकांना आपण ओळखू शकतो. इंद्रियांचा जय म्हणजे काय बघायचं, काय बोलायचं, काय ऐकायचं ह्याच्यावर सगळा कंट्रोल ज्यानं मिळवलेला आहे त्याला म्हणायचं अद्वैत ब्रह्मस्थिती प्राप्त झालेला साधक. पुढे तुकाराम महाराज म्हणतायत इंद्रियांचा जय वासनेचा क्षय. ज्यानं वासनेचा क्षय केलेला आहे म्हणजे वासना ज्याचे ज्याची अंतःकरणामधून गेलेली आहे. वासना म्हणजे वासना कोणत्याही गोष्टीची असेल, फक्त कामेच्छा त्यालाच वासना नाही म्हणू शकत, कोणत्याही गोष्टीची वासना असेल, पैशाची असेल, पदाची असेल, प्रतिष्ठेची असेल, काम असेल, कोणत्याही गोष्टीची वासना ही ज्याची गेलेली आहे, ज्यानं काढून टाकलेली आहे, क्षय केलेला आहे, तो त्या साधकाला अद्वैत ब्रह्मस्थिती प्राप्त झालेली आहे असं म्हणता येईल. इंद्रियांचा जय वासनेचा क्षय संकल्पाही वरी नये मन. आणि ज्याचं मन संकल्प विकल्प करायचं थांबलेलं आहे त्याची स्थिती अद्वैत झालेली आहे आणि त्याला खरं ब्रह्मज्ञान झालेलं आहे हे ओळखावं. आणि शेवटी जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतायत तुका म्हणे नये जाणीव अंतरा, तुका म्हणे नये जाणीव अंतरा, अंतरिया थारा आनंदाचा. फार मोठी फार मोठं चरण आहे, फार मोठी लाईन परमार्थातली. तुका म्हणे नये जाणीव अंतरा. अंतःकरणामध्ये पहिल्यांदा अज्ञान होतं, ते अज्ञान दूर कधी झालं? अज्ञान म्हणजे काय? ज्ञानाचा अभाव. अज्ञान म्हणजे सोपी गोष्ट आहे, तिथं ज्ञानाचा अभाव असणं म्हणजे अज्ञान आहे. मग ज्ञानाचा अभाव भरून काढण्यासाठी तिथं ज्ञान, अज्ञानाचा अभाव भरून काढण्यासाठी तिथं ज्ञान आलं. पण ज्ञान आल्यानंतर सुद्धा त्या ज्ञानाची जाणीव शिल्लक राहणं ते सुद्धा चांगलं नाही. अज्ञान असणं ते चांगलं नाहीच, पण अज्ञान गेलं आणि तिथं ज्ञान प्रगट झालं आणि ते ज्ञान आपल्याला प्रगट झालेलं आहे याची जाणीव साधकाला असणं हे सुद्धा चुकीचं, म्हणजे चांगलं नाही. ती जाणीव असणं ते सुद्धा द्वैत आहे. मग ज्यावेळेस ती जाणीव सुद्धा साधकाच्या अंतःकरणातून निघून जाते की मला ज्ञान प्राप्त झालेलं आहे, ही जाणीव सुद्धा ज्यावेळी शिल्लक राहत नाही त्यावेळेस त्या साधकाची स्थिती अद्वैत झालेली आहे असं समजावं आणि त्याला खरं ब्रह्मज्ञान झालेलं आहे असं समजावं. मग ज्यावेळी अंतःकरणामधून अज्ञान गेलं, ज्ञान प्रगट झालं आणि ज्यावेळी ज्ञानाची जाणीव सुद्धा निघून जाते, म्हणजे ज्ञान सुद्धा आपल्याला झालेलं आहे याची जाणीव सुद्धा शिल्लक राहत नाही, अशा वेळी जे शिल्लक राहतं तो फक्त निव्वळ आनंद आहे, त्याला नाव नाही. अज्ञान गेल्यानंतर ज्ञान आलं आणि ज्ञान गेल्यानंतर जे अंतःकरणामध्ये शिल्लक राहतं त्याला कोणतंही नाव नाही, म्हणून त्याला तुकाराम महाराजांनी आनंद म्हटलेला आहे. आनंद फक्त शिल्लक राहतो, त्याला दुसरं कोणतंही नाव नाही. आणि आनंद म्हणजे कोण आहे? प्रत्यक्ष परमात्मा आहे, परब्रह्म आनंद स्वरूप आहे. मग तो आनंद अंतःकरणामध्ये, हृदयामध्ये, अंतरामध्ये फक्त आनंद शिल्लक राहणं ही अवस्था कोणती आहे? ही अद्वैत अवस्था आहे, ही ब्रह्म अवस्था आहे. आणि मग ज्याच्या अंतःकरणामध्ये असं होतं त्याला तुम्ही ब्रह्मज्ञान झालेलं आहे त्या साधकाला असं ओळखण्याचं हे चिन्ह आहे. तो तुकाराम महाराजांचा एक अभंग आहे, पिकलिया सेंद कडूपण गेले तैसे आम्हा केले पांडुरंगे. त्यामध्ये जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतायत, आठव नाठव गेले भावा भाव, झाला स्वयमेव पांडुरंग. म्हणजे आठव नाठव म्हणजे जाणीवच हृदयामधून निघून जाणं, ज्ञान अज्ञान हे सुद्धा निघून जाणं, सगळंच जाणं. मग तिथं शिल्लक काय राहतंय? फक्त आनंद शिल्लक राहतो. आणि ते तो आनंद फक्त अंतःकरणामध्ये शिल्लक राहणे, मी ब्रह्म आहे ही सुद्धा जाणीव न राहणे, या स्थितीला अद्वैत ब्रह्मस्थिती म्हणायचं. आणि ते अद्वैत ब्रह्मज्ञान साधना करणाऱ्या साधकाला झालं पाहिजे. ते झालं तर परमार्थ आपला सिद्ध होणार आहे, नाहीतर तोपर्यंत निव्वळ नुसती बडबड आहे. किती ज्ञानाच्या गोष्टी केल्या, किती मोठ्या मोठ्या मनोरंजन केलं लोकांचं तरी त्याचा काही फायदा नाही. आणि अद्वैत ब्रह्मस्थिती प्राप्त झालेले साधक, ज्यांना खरंच ब्रह्मज्ञान झालेलं आहे, त्यांना बोलण्याची गरज पडत नाही, सांगण्याची गरज पडत नाही. ते ज्ञान म्हणजे काय हे सुद्धा कोणाला सांगण्याची त्याला गरज नसते. आणि ते ज्ञान ती अनुभूती आहे, अनुभूती कोणालाही सांगता येत नाही. हेच जगद्गुरु तुकाराम महाराजांना या अभंगामधून सांगायचं आहे. मी माझ्या बुद्धीला जसं या अभंगामधून समजलं ते तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सद्गुरु भगवान की जय, बोल बजरंग बली की जय, जय जय रघुवीर समर्थ.